ओ माय आले का हो नात? आजी आजी मै बहीण आली का? हे मै बहीण आहे. अरे हो रे बाबू, ती बहीण आहे ते लाईनी आता हा? लक्ष दिलं बाबू हा, त्या लहान आहे म्हटलं ते. आता माझी बहीण आली बा, बहीणसोबत खेळत आहे मी. आता मला कोणीच नाही पाहिजे, बा बहीणसोबत खेळत जाईल मी. हा आईजी बाबासोबत एक फुटबॉल खेळेल ना. हा बॉल फुटबॉल घोडा चालेल ना गाडी. हो हो, त्यासोबत सगळं खेळते ते. आता लहान आहेत बाबू ते हा. मोठे झाल्यावर त्यासोबतच राहायचं ते हा. आता मग काय त्यासोबत खेळेल, सगळं खेळेल त्यासोबत, बॉल फुटबॉल सायकल गिकल. हा तू शाळा सोडून देईन तो, शाळेत नाही जाशील तुम्ही दोघं बहीण भाऊ. हा लहान आहे ते, आता नको हात लावू तिला हा. बाबू, आता नको हात लावू म्हटलं ते, तिला हात नको लावू तू. काहून आजी मी हात नाही लावू? माझी बहीण आहे ना, मी हातात उचलीन ना दिले. हा खेळीन ना मी, दाखवीन ना सगळे मी बहीण आले म्हणून. हो हो दाखवजो, मोठी झाल्यावर दाखवच दिली. आता लहान आहे बाबू ते, तिले हे होत नाही, तिले धक्का सहन होत नाही ना, लढते ते उली उली गोष्टीले, म्हणून म्हटलं हात नको लावू आता, मोठी होते मग त्यासोबत खेळतेच ते. बरं बरं काय सुन बाई, चल ना मग घरात नाही आता. बाहेर सुद्धा येतं का म्हटलं, चल म्हटलं घरात नाही. बाया तर म्हटलं पाले आणि थंडी लई आहे ना बिचारे, म्हटलं झाकून झुकून आणलं तुला बरोबर ते, तू झाकून झुकून राय म्हटलं. हो आई आणलं, मी झाकून झुकून आणलं होतं आणि थंडीत आहे मी झाकून झुकून असा.
बरं आहे, चला मग घरात नाही.
हो ना बापा, चल चल घरात नाही, तसं वाट बोलत चल तर घरात नाही. तर पहिले मी नात मापात दे, मग तू घरात नाही जाय. मी नात मला लाड करू थोडसा असा लाड करू दे मले. तुम्ही जा हात पाय धुवा, मग नातले मापात द्या थोडंसं, मला पाहू द्या. पहिले लय दवाखान्यात नाही पाहिले, दवाखान्यात बरोबर पाणी भेटलं नाही, आता मला पाहू द्या बरोबर. कमला नात झाली म्हटलं, आली घरी. हा लय मस्त आहे म्हणते पाहिले, पाय सांगत होते मला.
आली का घरी? हो का, बरं आहे बरं, चांगले आहे ना. काय घ्यायले पण मग काय, जाऊ दे. बरं आहे बरं आहे.
हो ना बा, आता काय जर चांगले आहे म्हणते, आता लय उंची आहे म्हणते, काय किती चांगलं असेल ते. त्याच्यात नात आली, आता आपल्या घरी काय जर नात येते तर.
हं, जाऊ दे जाऊ दे. म्हणजे आता मग आपलं पुरी लग्न राहिलं, सगळं राहिलं, तर त्याचा विचार करायला लागतो. आता नात नातूचं काय आरामशीर होत राहतात, जिंदगी पडली लेकरासाठी तिथं.
हो ते बरोबर आहे, आता जाऊ दे. हं, चला मग जेवण करायला, भूक लागली का तुम्हाला?
हो बरं बरं, चल जेवण करायला. लय वेळची भूक तर लागली होती मले. तर चल, काय केलं जेवण करायला, भाजी गिजी काय केलं त्या? हो हो, चल म्हटलं जेवण करायला, भूक तर लय वेळच लागली मले. लय वेळची वाट पाहतो का. भाजी कायची केली म्हटलं त्या? हा भाजी कायची केली आज त्या?
काय करू भाजीला काय होतं घरी केली आता आलू वांग्याची भाजी केली, आलू नुसते वांगे दिसले, आलू वांग्याची भाजी केली, वरण टाकलं, भात केला थोडासा, पाच सहा पोळ्या केल्या.
अरे बुवा, काय करू, सगळं जेवण जे आहे आता ते भाजीपाला तर नव्हता आपल्या घरी, भाजीपाला संपला.
काय शांती, तेच ते काय विचार कटावर होता खाऊ खाऊ तेच ते मटण गिटन करत जा एका दिवशी. हं? म्हटलं मटण गिटन केलं तर काय होते?
हो, तुम्हाला बुधवार दिवशी मटण पाहिजे आहे ना? बाकी दिवस तर खाता, एक दिवस तर खातो चांगलं मटण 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 खात राहत नाही राहत. मटण ना आमची भूक जात नाही, मटण मटण खात राहत नाही राहत. या हप्त्यातून दोन तीन वेळा आलं बस. तुम्ही तर अं, का सोमवार सोमवार बुधवार तर खातो फक्त, बाकी दिवस तर हररोज आहे ते मटण. दोन्ही टाईम मटण मटण करता आता. चला या जेवण करायला.
चल आता काय इलाजच नाही आता काही दुसरा, खास लागेल. ठीक आहे चल मग करतो जेवण, हातपाय पाय धुतो आणि जेवण करायला येतो.
काय हो? म्हटलं ते सोपारीले हरभरा टाकलं तुम्ही आता, तर काही मला जीव ठेवला का नाही म्हटलं तुम्ही?
तुला काय सांग म्हटलं, धुरा धुरा तर हरभरा पुरा डुकरानं खाल्ला म्हटलं, पुरा उ- उपळ वापड केला म्हटलं. आता एक असं वाटतं मले काय रात्र रात्रभर थांबा आणि ते वावरात लक्ष रखवाली करा आणि मग रात सकाळच्या दिवशी सकाळी येऊन आराम करा घरी. तर उद्यापासून मग आजपासून मग तेव्हाच नाही तर मी सहा वाजता डब्बा घेऊन पाठवून देतो, पाच वाजता नंतर थांबत जाईन जगण्यापाशी, नाही तर कोणापाशी पाठवून देत जाईन लाऱ्यापाशी, तर घेऊनच जाईन डब्बा.
हो माय तुम्ही थांबतात का हो तिथं? मग आमचं कसं काय होईल? मग आम्ही एवढ्या मोठ्या घरात नाही दोघी मायले नाही म्हटलं, चोर आले तर मग कसं काय होईल म्हटलं.
अरे बापा, मला हे तर म्हटलंच नाही. हा चोरी घेतला तुला पहिले उचलून देत आहे ना, तुला उचलून देत पहिले, मग सोडून आलं उचलून आहे ना. काय रा बिचारे, आता कुठचे चोरी गिरे सुटले, काही बोलतो तू. काय शांती आहे, कधी कधी हसायचं गोष्टी बोलले जाऊ दे.
हो लय महिना तुम्हाला तुम्हाला काय माहित आहे का चोर कधी येऊ शकतात? तुम्हाला सांगू नाही का चोर? ए आता बी येऊ राहिलो, लक्ष ठेव, मी येतो त्या घरात, मी चोरी करतो असं सांगेन चोर चोर येऊन तुम्हाला.
चल जाऊ दे, कोण नाही म्हटलं चोर झालं. आवाज शेजार शेजारच्या हात आपल्याला आवाज दिला तर एक आवाजात नाही तर बार एवढं लय भेटत तू बिचारी शांती, एवढे भ्याच ना.
हो जाऊ द्या, चला मग जेवण करायला, जेवण करा, जरा थंड होऊ राहिलं सगळं. काय हो मी का म्हणून राहिलो, आज काही शाळेत जात नाही मी, माय मन नाही शाळेत जातो. ते नाही का सर लोक सर नाही का लय मारतात, अभ्यास नाही केला करून आलो होतो. काहून रे अभ्यास कोण नाही करत मग तू? मार खाय मार खात होतो मग सरच्या हातचा. अभ्यास बिभ्यास करत जायला मग खेळा घेण्यात थोडं कमी ध्यान देणं, कधी पाहिलं बॅग फेकल्याबरोबर पहिले खेळायला जातं. अभ्यास बिभ्यास करा सर, मग काय सर मारतात मग? नाही ते सर लोक सर लय आहेत म्हटलं, मारतात आता कधी दिवसभर म्हटलं काही आलं नाही तर मारतात. हा म्हटलं डस्टर मारतात, काडीनं मारतात. ओ my बाई, डस्टर काडीनं मारतात अरे.
आ पाजीपणा करत असेल तू याच्यानं आहे ना, मला माहित असणार लय गरीब पोर असणार तू. जाऊ दे आता. हा शानपणा काही मार नको आता, शांतते शाळेत शाळेत जाय. मार खाशील तर मार खाय, शिक्षण तसं आहे ना काही ना काही. घरी बसून काय आहे करशील का मग? जंगलात जाशील का? जंगलात नाही मग तुले एक- एकच काम आहे मग, ढोरं चाराले. ढोरं चारायला जाशील का मग तू? बकऱ्या ढोरं चाराले. शिकून करून काय फायदा मग ती आला ढोरं चारायला जाशील तर? मग म्हटलं शिकून जा बापा, शिकत जा म्हटलं, मार मार खाणं कमी कर, खेड्या गेड्या थोडं लक्ष कमी दे. मग काय कसे मारतस सर सर तर उलट उलट शाबासकी देत पण तर. नाही नाही तू नाही का एक वेळेस चल बा शाळेत नाही, तू सरले तर सांग तू, मग मी जाईन शाळेत नाही, नाही तर मी नाही जात शाळेत नाही, ते सरले मारतात. अन आई आई सर लागतात म्हणे, म्हणून म्हटलं कोणाच नाही मार, मलाच मारतात. हं तू म्हटलं तू चल म्हटलं सोबत मारायला, मग विचार सरला सांग कोण की मलाच मारत असतं ते म्हटलं. स- शाळेत म्हटलं स- पोरं सगळे जर मार असतात म्हणते तू रोजच मार खातो बसवच्या आजचा. म्हणून म्हटलं तू चल बा शाळेत, ते सरला सांगते आल्या कोणी अभ्यास करत नाही तरी पण मलाच मारत असतं का बरं? बरं बरं मी ते दुपारच्या आधी येते मी शाळेत ती सरला सांगितले आल्या याले म्हणेन अभ्यास जर नाही केला चांगलं ठोका म्हणेल, कहू की अभ्यास नाही म्हणले घरी लबडपणा करते म्हणे. मग शाळेत आला बरो- घरी आला बरोबर पहिले बॅग फेकते म्हणे, डायरेक्ट शाळेत पळते म्हणे, अभ्यास नाही खेळून चांगलं म्हणत जाईल म्हणे आले. तसं कसं काही म्हणे शिकता हा लिहिता घेता काही येत नाही म्हणे बरोबर, शिकवा म्हणे चांगलं आले कडक. अहो आई नाही ना आई आई असं नको करू ना, बाबा बाबाला मी सांगेन मग ते ना बाबांना सांगेन मी, आई आईनं मला असं चाचा मार खायला लावला म्हणून. हो सांग सांग ते बाबा सांगते ना, सांग मी त्या बाबा सांगेन अभ्यास नाही करत म्हणे पोरग. बाबू म्हटलं त्या चिगरी बाई शिक म्हटलं त्या बहिणीपासून हा. ते म्हटलं कधीच ते म्हटलं आई आई मग सरनं मारलं, आई सरनं मला बोलले, कधी ऐकलं का म्हटलं ते असं म्हटलं तुला सांगितलं कधी तिथं? तिने नाही मारत सर, ते लहान आहे म्हणून मलाच मारतात. अरे बाबा लहानचा प्रश्न येतो प्रश्न आहे म्हटलं अभ्यास करत जाय म्हटलं जा अभ्यासात म्हटलं अभ्यास करशील तू तर सरलं सर काय पाहिजे तुले. मग मला सांग सर मारलं तर अभ्यास बिभ्यास करत जाय म्हटलं तू अभ्यास जर करशील चांगला आहे तुला, नाही तर मग धुरच चालावं लागते बाबू. पाळले का त्या हा झाबूर झाबूर पाळले का त्या? त्यांना म्हटलं अभ्यास नाही केला तर मग पाय बरं आता बकरा ढोरण बकरा चालवला का नाही. म्हणून म्हटलं ते आपण राहतील म्हटलं बाबू अभ्यास कर म्हटलं मन लावून हा अभ्यास करशील तर त्याच्यात बरं आहे, अभ्यास जर नाही करशील ना तर काहीच नाही बाबू बरं म्हटलं वारातलीच पाहा लागते रे म्हटलं मग झोळे पकडू पकडू. आता म्हटलं पाय बाप्पा तुला काय करायचं आहे तर आणि मी तर सांग सांगू थकली तुले, तू तर काही ऐकत नाही. आता तुला काय करायचं काय नाही तू कर, मी संदेश वारत नाही, मी काय त्या शाळेत येत नाही बाबू. तुला काय करायचं का तर मार कसं मार खाय, हा मार खाय तर तू शिकशील ना. तसं काय घरी तर ऐकत नाही ना आलं लय तर बाबाचं ऐकत तू शाळेत नाही कोणाचं कोण ऐकतं मग तू हा. म्हणून म्हटलं बाबू अभ्यासात बनला तू, अभ्यासात सगळं आहे म्हटलं. मग अभ्यास जर नाही करशील ना तर म्हटलं लय जेवण वास येते ना म्हटलं, ती लय जेवण वास मग बाबा वाजता लागेल ना म्हटलं तुले हा जिंदगी जिंदगीभर म्हणजे मरेपर्यंत तुला वा वा लागेल. मग म्हटलं तुला सारं सुद्धा हिशोब देईन म्हटलं, पण हे समजेन दहा हजार तू पाचशे नोट दिली, पाचशे नोट तुला किती रुपये पंधरा रुपये आले. जर म्हटलं दुकानदाराला म्हटलं बाबू हे पाचशे रुपये घे, मग तीनशे रुपये दे, दोनशे रुपये तू घे, तुला हे समजे म्हटलं हिशोब करून म्हटलं शिक्षण पाहिजे महत्व, शिक्षणाच्या शिवाय म्हटलं दुनियात काही नाही म्हटलं बाबू यावेळेस म्हटलं. यावेळेस शिक्षण आहे तर सगळं आहे, शिक्षण नाही तर काहीच नाही बाबू रे. सगळेजण त्या म्हटलं चांगल्या मनाचा फायदा उचलून तुला हे घरी म्हटलं. बरं बरं मी आता म्हणलो ना अभ्यास करत नाही काही आणि चांगलं शिक्षण शिकून घेता. पण मी शाळेत खेळण्यात कमी लक्ष देत ना, अभ्यासात जास्त लक्ष देतो. हा म्हटलं आता मी देवात वारात नाही म्हणले वारात पण तुला माहित आहे ना ताई मी वारते जमत नाही का, मी चांगलं शिकतो. बरं बरं ठीक आहे, जा बघ बाय, लाडाचं पोरगा हुशार आहे, जा बघ शाळेत जा. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असणार तर लाईक आणि शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला उद्या भेटू आपण नवीन भागा भागासाठी नवीन विषय घेऊन.